नमस्कार सर्वांना स्वागत आहे तुमचं ॲक्टिव पूजामध्ये मी पूजा आज आपण इडली बनवतोय ते पण बेसनपासून बनवायला खूप साधी सोपी इडली आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागते अगदी मऊ लुसलुशी तशी इडली बनते आणि बेसनपासून बनवली आहे काही याला जास्त साहित्य लागत नाही तर आता लवकरच मुलांच्या शाळा चालू होतील त्यावेळेस आपल्याला टिफिनसाठी काही ना काही रोज वेगवेगळे नाश्ते नाश्त्याचे पदार्थ बनवावे लागतात तर त्यावेळेस तुम्ही असा वेगवेगळा नाश्ता काही ना काही बनवू शकतात तर पाहू शकतात किती मऊ लुसलुशी स्पॉन्जेशी इडली बनली आहे आणि जाळी तर खूप भारी पडते याला एकदम हलकी फुलकी अशी ही इडली बनते तुम्हाला दिसत असेल किती सुंदर जाळी पडली तर चला लगेचच व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया सगळ्यात अगोदर आपल्याला एक वाटी बेसन लागणार आहे हे सर्व बेसन आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया आता एक वाटी, वाटी बेसनसाठी आपल्याला पाव कप रवा लागणार आहे तर इथे मी बारीक रवा वापरले तुमच्याकडे जाड असेल तर थोडं मिक्सरवरती फिरवून घ्या किंवा जाड वापरला तरीसुद्धा चालेल तर वाटीने म्हणाल तर एक वाटी बेसनसाठी तुम्ही पाव वाटी बारीक रवा घ्यायचा आहे त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि पाव पेला दही टाकून घ्यायचे आता हे सर्व मिक्स करून घेऊया तर दही आंबट असेल तर थोडं कमी वापरलं तरीसुद्धा चालेल आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात यामध्ये अगदी थोडीशी हळद टाकायची आहे म्हणजे इडलीला एक छान कलर येतो आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसते इडली आता थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे मिश्रण मिक्स करायचे तर मिश्रण पत्तळ अजिबात बनवायचं नाही आहे थोडं हे मिश्रण आपल्याला थिकच ठेवायचे तर लागेल तसं पाणी टाकूया तर मी ते एक पेला पाणी घेतले तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं कारण आपण याच्यामध्ये रवासुद्धा वापरलेला आहे तर रवा किती पाणी शोषून घेतो त्यानुसार पाणी आपल्याला लागणार आहे तर सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे याच्यामध्ये गुठळ्या अजिबात राहू द्यायच्या नाही आहेत तर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचं आणि एकजीव होईपर्यंत हे मिश्रण चांगलं मिक्स करायचे चा। तर बेसनच्या गुठळ्या होतात त्यामुळे व्यवस्थित याच्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायचे तर थोडं थोडं करून मी याच्यामध्ये पाणी टाकून घेतले आणि अर्धा पेल्यापेक्षा थोडं जास्त पाणी लागलेलं आहे तर आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेतले आणि खूप छान याला रंग आला हळद खूप जास्त टाकायची नाही अगदी थोडीशी टाकायची म्हणजे इडल्या कशा छान दिसतात कलर त्याला एक वेगळाच येतो छान पिवळसर अशा इडल्या दिसतात आता हे मिश्रण आपलं परफेक्ट तयार झालं आहे अशी त्याची थिकनेस ठेवायची आहे आता याच्यावर झाकण ठेवूया आणि पाच मिनिट मोरण्यासाठी ठेवूया आपण त्याच्यामध्ये रवा वापरलेला आहे वेळ नसेल तर लगेच बनवलं तरी चालेल पण आपण पाणी गरम करायला ठेवूया तोपर्यंत इडली पात्राला तेल लावूस तोपर्यंत रवा चांगला मुरला जातो तर इडलीच्या भांड्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकायचे आणि गरम करायचे कडकडीत पाणी गरम व्हायला हवं आणि लगेच इडली पात्राला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं म्हणजे इडल्या चिटकत नाही आणि व्यवस्थित क्लीन निघतात तर तोपर्यंत रवासुद्धा आपला चांगला मोरलेला आहे तर थोड्या वेळाने तुम्हाला असं वाटलं आहे की हे मिश्रण घट्ट झालं तर याच्यामध्ये एक ते दोन चमचे पाणी टाकून आणखीन तुम्ही हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकतात पण खूप मिश्रण पातळ करू नका आता याच्यामध्ये आपण पाव चमचा इनो टाकून घेऊयात तुम्ही खाण्याचा सोडा टाकला तरीसुद्धा चालेल मी इथे कमी क्वांटिटीमध्ये हा नाश्ता बनवते त्यामुळे पाव चमचा इनो टाकला आहे तर जास्त प्रमाणात तुम्ही बनवत असाल तर इनोचं पूर्ण एक पॅकेट टाकलं तरी चालेल आता याच्यामध्ये एक चमचा पाणी टाकूया इनोवरती आणि लगेच हे मिश्रण आपण फेटवून घ्यायचे तर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे आता इनो टाकला की लगेचच इडली पात्रामध्ये सर्व मिश्रण टाकून घ्यायचे अजिबात याला वेळ लावायचा नाही कारण इनो टाकला की लगे हे मिश्रण ॲक्टिवेट होतं त्यामुळे लगेचच हे मिश्रण इडली पात्रात भरून लगेच शिजायला ठेवायचे म्हणजे इडल्या मऊ अशा जाळेदार लुसलुसित बनतात आणि फुगल्या जातात तर मिश्रण जास्त झालं तर म्हणून मी थोडंसं चमच्याने काढून घेतलं खूप गच्च भरलं तर मग ते इडली व्यवस्थित बनत नाही आणि चिकटल्या जातात एकमेकाला कारण इडली शिजल्यानंतर आणखीन फुगते त्यामुळे जरा थोडं कमी कमीच मिश्रण टाकायचे पाणीसुद्धा पाहू शकतात चांगलं कडकडीत गरम झाले वाफ येते तर याच्यामध्ये मी थोडंसं लिंबाचं तुकडा टाकल्या म्हणजे इडली पात्र काळं पडत नाही तर दुसऱ्यासुद्धा भांड्याला सेम तेल लावून मी त्याच्यामध्ये सुद्धा हे मिश्रण टाकून घेतले आता दोन्ही इडली पात्र आपण हे स्टीममध्ये ठेवून घेतलेत आणि मीडियम गॅसवरती पंधरा ते वीस मिनिट शिजवून घ्यायचे त्यानंतर गॅस बंद करायचं आहे पाहू शकतात किती मस्त इडल्या फुगून वरते आल्या आहेत तर गॅस बंद करून घ्यायचे आणि आता हे दोन्ही इडली पात्र आपण बाहेर काढून घेऊया तर इडल्या चांगल्या फुगलेल्या आहेत त्यामुळे मिश्रण भरताना थोडं थोडं कमी भरायचं माझ्याकडून एकदम जास्त पडलं म्हणून मी त्यानंतर कमी केलं तर भरताना थोडं कमी भरायचं म्हणजे त्या फुगतात चांगल्या आणि वर येतात हे पहा किती छान फुगलेले आहेत तर थोड्या वेळ थंड होऊ देऊया आणि नंतर या बाहेर काढूया मस्त क्लीन अशा इडल्या निघतात आता आपण दुसरंसुद्धा इडली पात्र बाहेर काढून घेऊयात त्यासुद्धा इडल्या खूप चांगल्या शिजलेल्या आहेत तर आता हे, हे दोन्ही इडली पात्र थंड करून घेतलेत आणि इडली थंड झाल्यावर काढून घेऊयात तर चमच्याने किंवा चाकूने तुम्ही या इडल्या काढून घेऊ शकतात थंड झाल्या की व्यवस्थित त्या निघल्या जातात तर तुम्हाला दिसत असेल लगेचच इडली बाहेर निघली आणि किती चांगली याला जाळी पडली एकदम हलकी फुलकी अशी ही इडली बनली आहे तर बाकीच्यासुद्धा सर्व आपण अशाच काढून घेऊयात तुम्हाला काढून दाखवते हे पहा तर सर्व बाकीच्यासुद्धा राहिलेल्या इडल्या आपण अशाच काढून घेऊयात आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा ढोकळ्याचाच एक प्रकार आहे पण आपण पन त्याला इडलीचा ट्विस्ट तोस तोस गे गे दिला आहे मुलांना कसं तोच तोस नाश्ता खाऊन कंटाळा येतो आणि मग टिफिन घरी घेऊन येतात खात नाहीत त्यामुळे त्यांना वेगवेगळा नाश्ता दिला तर ते आवडीने खातील आणि त्यांना वाटेल की ही इडलीच आहे त्यामुळे आपण इथे हा इडलीचा टिष्ट देऊन हे बनवून घेतले दे तर तुम्ही कोणत्याही चटणीसोबत त्यांना टिफिनमध्ये देऊ शकता सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबत कोणतीही हिरवी चटणी बनवून देऊ शकतात हा ढोकळ्यासारखा तडका देऊन इडलीवरती तसं देऊ शकतात तर अशा पद्धतीने आपण ही इडली बनवून घेतली आणि खूप चांगलीला जाळी पडली आहेत तर सर्व इडल्या किती क्लीन निघल्यात पहा आणि या इडल्या चिकट चिवट झालेल्या नाहीत किंवा ओलसर राहिलेल्या नाहीत व्यवस्थित शिजल्या गेल्यात त्यामुळे सोडा येण टाकला की लगेचच मिक्स करून घ्यायचं आणि शिजण्यासाठी ठेवायचं शिजायला ठेवताना पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं असायला हवं म्हणजे त्यांना लगेचच स्टीम मिळली की ते लगेचच फुगल्या जातात आणि चांगल्या शिजतात आणि जाळी तर अप्रतिम पडते तर दुसऱ्यासुद्धा इडली पात्रातील आपण इडल्या काढून घेऊयात तुम्हाला दिसत असेल किती भारी या बनलेल्या आहेत आणि लगेच निघत आहेत तर मस्त अशा इडल्या बनलेल्या आहेत तर सर्व इडल्या मी काढून घेतलेत तर आहे की नाही बनवायला एकदम साधी सोपी रेसिपी आणि पंधरा ते वीस मिनटामध्ये होते कसलीही तयारी न कर एखाद्या वेळेस उठायला उशीर झाला आणि टिफिन बनवायचं असेल तर भाजी चपाती बनवण्यापेक्षा तुम्ही असं झटपट पंधरा ते वीस मिनटामध्ये हा नाश्ता बनवू शकतात कोणतीही याला तयारी करावी लागत नाही किंवा जास्त वेळसुद्धा लागत नाही बरेचदा असं होतं की टिफिनसाठी भाजी काय करू हा प्रश्न असतो आणि त्यावेळेस भाजीसुद्धा काय बनवायचं काही समजत नाही तेव्हा तुम्ही आठवड्यातून एकदा असा हा नाश्ता मुलांना बनवून देऊ शकतात किंवा घरी खाण्यासाठी सुद्धा अधेमध्ये मुलांना भूक लागली तरीसुद्धा तुम्ही बनवून देऊ शकतात आणि बनवायला तर किती सोपी आहे तुम्ही पाहिलंच आहे खूप कमी साहित्य लागतं तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक कमेंट शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे याच्या अगोदरसुद्धा भरपूर साऱ्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत तुम्ही पाहिला नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू हो शकतात आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये तोपर्यंत तो सर्वांना बाय बाय